पेण तालुक्यातील रावे गावात श्रीराम मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी रायगड जिल्हा उपाध्यक्ष, युवकांचं प्रेरणास्थान वैकुंठ पाटील यांनी बावीस लाख रुपये देऊन मंदिराचं सुसज्ज असं बांधकाम केल्याने रावे ग्रामस्थांनी श्रीराम नवमीच्या दिवशी वैकुंठ पाटील यांचं जल्लोषात स्वागत केलंय. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष व तरुणांचे प्रेरणास्थान वैकुंठ पाटील, शर्मिला पाटील, आदिनाथ पाटील यांच्यासह तरुण आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होता. रावे गावात धोंडपाडा आळीमध्ये एकोणीसशे सत्याऐंशी साली श्रीरामांचं मंदिर बांधण्यात आलं होतं. हे मंदिर जीर्ण झाल्याने दोन हजार अठरा साली मंदिराचं नव्याने काम करण्यात आलं. पण ते काम पूर्ण अवस्थेत होत नसल्याने दोन हजार चोवीस आणि पंचवीसला वैकुंठ पाटील यांनी आपल्या स्वखर्चाने मंदिराचं काम पूर्णत्वास आणलंय. मंदिरासाठी जवळपास वैकुंठ पाटील यांनी बावीस लाख रुपये खर्च केले आहे.
आमचं मंदिर आहे ते पूर्ण आता दोन हजार सतराला पूर्ण जीर्ण अवस्थेत आलेलं आहे. नंतर पुन्हा आम्ही ठरवला काही जीर्णोद्धार करायचा. नंतर आम्ही तो जीर्णोद्धार केला. केल्यानंतर बराच खर्च वाढल्यानंतर तो पुन्हा आमचा थोडा काम बऱ्यापैकी म्हणजे अर्धवट शिल्लक राहिलेलं जीर्णोद्धाराचं काम. नंतर वैकुंठच्या मनात काय आलं रामाचे ह्याच्याने आणि पुन्हा त्यांनी स्वतःनी मनातून विचार केला की हा काम आहे आपण पूर्ण करतो आणि त्यांनी जवळजवळ वीस बावीस लाख रुपये खर्च करून हा आज आमचं स्वप्न साकार केला श्रीराम मंदिराचा. त्याच्याबद्दल आम्ही त्यांचा मनापासून अख्खी आमची धोंडपाडा आणि श्रीराम समाज मंदिराचं सगळे सभासद मनापासून त्यांचं आभारी आहोत आणि राहिलेला थोडाफार काम आहे ते पण तेच पूर्ण करून देण्याची त्यांनी ग्वाही दिलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांचं शतशः आभारी आहोत.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.